नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये सध्या आपली चर्चा वर्ष 2026चे वार्षिक राशीफल या विषयावर चालू आहे आणि आज या शृंखलेचा 8वा भाग आहे. आजच्या भागामध्ये आपण वृश्चिक रास आणि वृश्चिक लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2026 कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती ही जाणून घेणार आहोत. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे आणि फलादेशाच्या अचूकतेसाठी हे राशीफल आपली चंद्ररास आणि आपली लग्नरास या दोन्हीनुसार पाहावे आणि अंतिमतः आपला निर्णय घ्यावा, कारण आपली लग्नकुंडली आणि आपली चंद्रकुंडली ह्या दोनही कुंडल्या तितक्याच महत्त्वाच्या असतात. वार्षिक राशीफलाचा विचार करताना प्रामुख्याने यामध्ये गुरु, शनी आणि राहू केतू यांचा विचार होतो, कारण हे ग्रह एका राशीमध्ये दीर्घकाल वास्तव्यासाठी असतात आणि त्यामुळे त्यांचे परिणाम हे सुद्धा जातकावर दीर्घकाळ टिकणारे असेच असतात. गुरुग्रहाचा विचार करता संपूर्ण वर्षभर हा ग्रह 3 वेळा आपले राशी परिवर्तन करणार आहे. वर्षाच्या सुरुवातीला हा गुरुग्रह वक्री स्थितीमध्ये मिथुन राशीमध्ये असणार आहे आणि येथे तो 1 जून 2026 पर्यंत असणार आहे आणि 1 जून 2026 रोजी गुरु पुन्हा एकदा राशी परिवर्तन करेल आणि त्यावेळेला तो आपल्या उच्च राशीत म्हणजे कर्क राशीत जाणार आहे. ही स्थिती वृश्चिक रास आणि लग्नांच्या जातकांसाठी एक अत्यंत श्रेष्ठ स्थिती असणार आहे, कारण गुरुचे भाग्यभावातून उच्च गोचर होणार आहे आणि हा कालखंड एक अत्यंत श्रेष्ठ सुवर्णाक्षरात लिहून ठेवावा असाच कालखंड वृश्चिक रास आणि लग्नांच्या जातकांसाठी असणार आहे, कारण ही स्थिती तब्बल 13 वर्षातून एकदा येत असते आणि हे भाग्य वृश्चिक राशीला लाभलेले आहे. त्यानंतर पुन्हा एकदा नोव्हेंबर महिन्यामध्ये गुरु राशी परिवर्तन करेल आणि त्यावेळेला तो सिंह राशीमध्ये प्रवेश करेल आणि वृश्चिक राशीच्या जातकांसाठी गुरुचे गोचर भ्रमण हे दशम भावातून होणार आहे. दशम भावामध्ये गुरुला कारकत्व प्राप्त होत असते. तर संपूर्ण वर्षभर शनी हा ग्रह मीन राशीमध्ये असणार आहे आणि तुमच्यासाठी त्याचे वास्तव्य हे पंचम भावात असणार आहे. म्हणजे वृश्चिक राशीच्या जातकांना पंचमस्थ शनी चालू आहे आणि ही स्थिती कष्टदायी स्थिती अशीच म्हणावी लागणार आहे. तर राहू आणि केतू हे ग्रह क्रमशः राहू कुंभेत आणि केतू हा सिंह राशीत असणार आहे. कुंभेतील राहू वृश्चिक राशीच्या जातकांसाठी चतुर्थ भावामध्ये येतो. चतुर्थ भाव हा मातृसौख्याचा, वास्तुसौख्याचा, त्याचबरोबर कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये हृदयाचा भाव आहे आणि येथे पापग्रह फारशी अनुकूल फळे ही देणार नाही आणि म्हणून हा कालखंड तुमच्यासाठी ग्रह कलह निर्माण करणारा असणार आहे. त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये सुद्धा उदासीनता ही तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. परंतु जेव्हा 5 डिसेंबर 2026 रोजी राहू आणि केतू हे राशी परिवर्तन करतील तेव्हा राहू हा मकर राशीत तर केतू हा कर्क राशीत जाणार आहे. त्यावेळेला वृश्चिक राशी आणि लग्नांच्या जातकांसाठी राहूचे हे गोचर भ्रमण तुमच्यासाठी तृतीय भावातून होणार आहे. तृतीय भाव हा पराक्रमाचा भाव आहे आणि येथे पापग्रह शुभ फले देतात आणि म्हणूनच 5 डिसेंबर 2026 नंतर तुमच्या जीवनाला एक वेगळी कलाटणी देणार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांचा विचार करता वृश्चिक राशीच्या जातकांचा स्वामी हा मंगळ आहे. ही अग्नितत्वाची अर्धजलीय तत्वाची राशी आहे. जोशपूर्ण व्यक्तिमत्वाने भरलेले वृश्चिक राशीचे जातक असतात. स्वभावात काहीशी उग्रता, धाडसी वृत्ती, त्याचबरोबर साहसाची आवड त्यांच्या ठाई दिसून येत असते. वृश्चिक राशीला पंचमस्थ शनी आहे, त्यामुळे संपूर्ण वर्षभर त्यांच्यासाठी त्रासदायक असणार आहे. परंतु त्यामध्ये जेव्हा गुरु भाग्यभावातून आपले गोचर करेल आणि त्यानंतर पुन्हा एकदा कर्मभावातून आपले गोचर करेल, हा काळ तुमच्यासाठी चांगला असणार आहे. वृश्चिक राशीचे जातक हे आत्मविश्वासी असतात आणि अवघड प्रसंगी दृढ राहणे असे असतात आणि कोणत्याही गोष्टीच्या मुळापर्यंत जाणे त्यांना आवडणारे असते. कालपुरुषाच्या कुंडलीत अष्टम भाव हा गुप्ततेचा भाव आहे, म्हणून वृश्चिक राशी ही सुद्धा गुप्त राशी म्हणून ओळखली जाते. वृश्चिक राशीचे जातक हे आपल्या गोष्टी सहसा उघड करत नाही, त्या गुप्त ठेवणे ते पसंत करतात. संपूर्ण वर्षभराचा काळ वृश्चिक रास आणि लग्नांच्या जातकांसाठी परीक्षा घेणारा कालखंड असाच म्हणावा लागणार आहे. त्यामुळे तुम्ही योग्य ती खबरदारी घेणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. आर्थिकदृष्ट्या विचार करता वृश्चिक लग्न आणि वृश्चिक राशीच्या जातकांसाठी संपूर्ण वर्षभर धनसंचय करताना काही ना काही अडथळे येतील. जानेवारी 2026 ते जून 2026 पर्यंत फारशी सुधारणा ही होताना दिसणार नाही, परंतु जून 2026 नंतर भाग्यभावामध्ये गुरुचे गोचर होणार आहे आणि त्यामुळे भाग्योदय होणार हे निश्चित. खर्च हा वाढताना दिसत आहे, परंतु भाग्यभावात असलेले गुरुचे गोचर तुम्हाला एक श्रेष्ठ अशी स्थिती निर्माण करून देणार आहे, कारण ही स्थिती तब्बल 13 वर्षांनी येत असते. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी भाग्यभावात उच्चेचा गुरु निश्चितच तुमच्यासाठी अत्यंत श्रेष्ठ असणार आहे. हा कालखंड जीवनाला एक नवीन कलाटणी देणारा असू शकतो. परिवारामध्ये चतुर्थ भावातील राहू हा खळबळ निर्माण करणारा असू शकतो. गृहकलह त्यामुळे वाढताना दिसून येतात आणि कार्यक्षेत्रामध्ये असलेला केतू तुम्हाला उदासीन बनवताना दिसत आहे. त्याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये षडयंत्र हे सुद्धा होताना दिसत आहे आणि म्हणून कार्यक्षेत्रात नोकरी करत असाल तर तुम्ही सावध राहणे हे अत्यंत गरजेचे आहे. संततीविषयक चिंता एप्रिल ते जून 2026 पर्यंतच्या कालखंडात तुम्हाला सतावू शकतात. या कालखंडात गर्भवती स्त्रियांनी सुद्धा आपल्या स्वास्थ्याची योग्य ती काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. करिअरच्या दृष्टीने 2 जून नंतर तुम्ही यशाची शिखरे ही पादाक्रांत करताना दिसत आहात. मोठे निर्णय हे डिसेंबर 2026 नंतर तुम्ही घेऊ शकतात. आणि नोव्हेंबर डिसेंबर 2026 करिअरमध्ये हा कालखंड तुमच्यासाठी एक उल्लेखनीय कालखंड असणार आहे. या कालखंडात तुम्ही यश हे आपल्यापर्यंत खेचून आणू शकणार आहात. नोकरीचा विचार करता सुरुवातीचा कालखंड तुमच्यासाठी फारसा यशदायक म्हणता येणार नाही, परंतु 2 जून 2026 पासून ते वर्षाच्या अखेरीपर्यंतचा कालखंड नोकरी करणाऱ्यांसाठी आणि त्याचबरोबर व्यापार करणाऱ्यांसाठी सुद्धा अनुकूल असाच असणार आहे. दाम्पत्य जीवनाचा विचार करता वृश्चिक राशी आणि वृश्चिक लग्नांच्या जातकांसाठी दाम्पत्य जीवन फारसे अनुकूल म्हणता येणार नाही, कारण पंचमातील शनीची दृष्टी तुमच्यासाठी सप्तम भावावर पडणार आहे. सप्तम भाव हा दाम्पत्य जीवनाचा भाग आहे आणि त्यामुळे शनीची तिसरी दृष्टी येथे आहे, त्यामुळे तुमचे दाम्पत्य जीवन हे काहीसे उदासीन असलेले दिसून येईल. त्याचबरोबर तुमच्या दाम्पत्य जीवनामध्ये प्रामाणिकपणा असणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. सप्तम भावावरूनच भागीदारीचा विचार केला जातो, म्हणून जे व्यावसायिक भागीदारीमध्ये व्यवसाय करत आहेत त्यांनी सुद्धा सावध राहणे गरजेचे असणार आहे. व्यवहार हे त्यांनी चोख ठेवले पाहिजे. प्रेमीजनांचा विचार करता पंचम भाव हा प्रेमाचा, भावनांचा भाव आहे, त्यामुळे सुरुवातीचा कालखंड प्रेमीजनांसाठी फारसा अनुकूल म्हणता येणार नाही. परंतु गुरु हा ग्रह जेव्हा नवम भावामध्ये तुमच्यासाठी जाईल तेव्हा त्याची नववी दृष्टी तुमच्यासाठी पंचम भावावर पडणार आहे आणि हा कालखंड तुमच्या जीवनात प्रेमसंबंधात प्रगाढता निर्माण करणारा असणार आहे. हा कालखंड जून 2026 ते 31 ऑक्टोबर 2026 पर्यंतचा असणार आहे. या कालखंडात जर तुम्ही तुमच्या प्रेमाचे रूपांतर विवाहात करणार असाल तर त्यासाठी हा गुरु अनुकूल असणार आहे. परंतु एप्रिल 2026 ते जून 2026 पर्यंतचा कालखंड तुमच्यासाठी प्रेमीजनांसाठी प्रतिकूल असणार आहे, कारण या कालखंडात शनी आणि मंगळ यांची युती होणार आहे. त्यामुळे हा कालखंड प्रेमीजनांसाठी मनस्ताप करून देणारा ठरू शकतो. त्यासाठी तुम्ही स्वतःला सांभाळणे हे गरजेचे असणार आहे. नोव्हेंबर 2026 ते वर्षाअखेरीपर्यंत तुम्ही कर्मप्रधान बना असाच संकेत हे ग्रह तुमच्यासाठी घेऊन येत आहे. संपूर्ण वर्षभर जीवन तुम्हाला सांभाळून जगावे लागणार आहे. सर्व बाजूंनी परीक्षेचा कालखंड असा तुमच्यावर असणार आहे. यासाठी मनावर नियंत्रण ठेवणे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. फेब्रुवारी मार्च 2026 मध्ये तुम्ही सावध राहिले पाहिजे. या कालखंडात तुम्ही कोणतेही निर्णय हे घाई गडबडीने घेऊ नये, कारण या कालखंडात बुध ग्रह वक्री असणार आहे. मंगळ आणि बुध हे दोघेही एकमेकांचे शत्रुग्रह आहेत. त्यामुळे या कालखंडात कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी सुद्धा तुम्ही विचार करणे हे गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार जर केला तर एकंदरीत वृश्चिक रास आणि लग्नांच्या जातकांसाठी थोडीफार काळजीही घ्यावी लागणार आहे. कोणत्याही प्रकारचे वादविवाद हे तुम्ही टाळले पाहिजे, कारण त्यातून तुम्हाला मानसिक त्रासच होताना दिसत आहे.
गुरु अष्टम भावामध्ये जानेवारी ते जून 2026 पर्यंत असणार आहे. या कालखंडात आजारांवर योग्य उपचार होण्याचे संकेत हा गुरु घेऊन येत आहे. म्हणून या कालखंडात तुम्ही वैद्यकीय सल्ला जर घेतला तर तुम्हाला त्याचा फायदाच होताना दिसत आहे. त्यानंतर जानेवारी ते जून 2026 पर्यंत तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेतली पाहिजे. छोट्या मोठ्या बाधा ह्या येताना दिसत आहेत आणि स्वास्थ्य हे या कालखंडात तुम्ही तुमचे सांभाळले पाहिजे. जून ते 31 ऑक्टोबर 2026 रोजी गुरु जेव्हा भाग्यस्थानी येईल हा कालखंड तुमच्यासाठी अत्यंत श्रेष्ठ असणार आहे. या संधीचा फायदा कसा घ्यायचा हे तुमच्याच हातात असणार आहे. नोव्हेंबरपासून गुरुग्रह तुमच्यासाठी दशम भावातून आपले गोचर करेल. हा कालखंड तुमच्या जीवनामध्ये नवे बदल करण्यासाठी, जीवनाला नवीन कलाटणी मिळण्यासाठी अत्यंत श्रेष्ठ असणार आहे. कारण दशम भावामध्ये गुरुला कारकत्व मिळते, त्यामुळे कार्यक्षेत्र तुमच्यासाठी फायदेशीर ठरताना दिसत आहे. मंगळ गुरुची युती दशम भावामध्ये होणार आहे. हा कालखंड तुमच्यासाठी कार्यक्षेत्रात एक भरीव कामगिरी करणारा असा कालखंड असणार आहे. तर राहू आणि केतू वर्षाच्या सुरुवातीपासून डिसेंबर महिन्यापर्यंत हे तुमच्यासाठी चतुर्थ आणि दशम भावामध्ये असणार आहे. दशम भावामध्ये राहू हा पापग्रह फारशी शुभ फले देत नाही. हा कालखंड घरामध्ये गृहकलह, कामामध्ये मन न लागणे अशा सारख्या स्थिती ह्या निर्माण करताना दिसत आहे. कारण चतुर्थ भाव हा सौख्याचा भाव आहे आणि येथे पापग्रह काही काम देणारा नसतो. त्यासाठी संपूर्ण वर्षभर तुम्हाला सांभाळून राहावे लागणार आहे. गृहकलह होणार नाहीत याची दक्षता ही तुम्हाला घ्यावी लागणार आहे. मनोबल कमकुवत करणारा असा सुद्धा हा कालखंड असणार आहे. या कालखंडात मानसिक बेचैनी तुम्हाला सतावताना दिसत आहे. 5 डिसेंबर 2026 रोजी राहू आणि केतू हे राशी परिवर्तन करतील तेव्हा हा राहू तुमच्यासाठी तृतीय भावात येईल आणि येथे राहूला कारकत्व मिळते. हा भाव पराक्रमाचा भाव आहे आणि ह्या भावातील राहू कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मनासारखे यश मिळवून देण्यासाठी समर्थ असणार आहे. जे जातक मीडिया क्षेत्राशी संबंधित काम करतात त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. आणि केतू हा नवम भावात असणार आहे. हा अध्यात्मात सुद्धा फलदायी असणारा असा कालखंड असणार आहे. यावर्षी चंद्रग्रहण सुद्धा असणार आहे. चंद्रग्रहण हे चंद्राला लागते आणि वृश्चिक राशीच्या जातकांसाठी चंद्र हा वृश्चिक राशीमध्ये नीच असतो. त्यामुळे तुम्हाला चंद्रग्रहणाचे प्रतिकूल परिणाम हे भोगावे लागणार आहेत. त्या कालखंडात तुम्हाला मानसिक त्रास होण्याची शक्यता ही दिसून येत आहे. म्हणून त्या कालखंडात तुम्ही योग्य ती खबरदारी ही घेतली पाहिजे. जून 2026 ते ऑक्टोबर 2026 तुमच्यासाठी गोल्डन पिरियड असणार आहे. मील का पत्थर ज्याला म्हणतात असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. परंतु या कालखंडामध्ये वृश्चिक राशीसाठी शनी आणि मंगळ यांची युती होणार आहे. तेव्हा तुमच्यासाठी हा शनी सप्तम आणि अष्टम भावामध्ये जेव्हा मंगळ जाईल त्या काळात मात्र हा कालखंड त्रासदायक असणार आहे, तेव्हा सतर्कता बाळगणे गरजेचे असणार आहे. या कालखंडात तुम्ही वाहन हे सुद्धा जपून चालवले पाहिजे. एकंदरीत दाम्पत्य जीवनात हा कालखंड कटुता निर्माण करू शकतो आणि भागीदारीत सुद्धा या कालखंडात तणावाची स्थिती ही निर्माण होऊ शकते. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी मूलमंत्र म्हणजे चुकीच्या संगतीपासून तुम्ही दूर राहिले पाहिजे, कारण त्यापासून तुम्हाला आर्थिक नुकसान होण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येते आणि विद्यार्थ्यांचे विद्याभ्यासातील नुकसान हे सुद्धा दिसून येते. म्हणून या गोष्टींची जर तुम्ही काळजी घेतली तर वर्ष 2026 तुम्हाला सुकर जाण्यास कोणतेच अडथळे येणार नाही. अशा रीतीने आज आपण वृश्चिक रास आणि लग्नांच्या जातकांचे वर्ष 2026चे राशी भविष्य पाहिले. पुढच्या भागामध्ये आपण धनुराशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया धनुराशीच्या जातकांची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.